अजंदे बुद्रुक येथील शिवजयंती उत्सव समिती व होळनांथे येथील ग्रामस्थ व तरुण मित्रमंडळांकडून हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली आहे. अजंदे बुद्रुक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास ठाणनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पावरा, शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक चंद्रकांत पाटील, पी एस I Mangala Pawar, नांते सरपंच नेपाल सिंग राजपूत, शिरपूर पंचायत समिती सदस्य जितेंद्र सिंग राजपूत, ग्रामपंचायत सदस्य तुळशीराम मराठे, भावडू मराठे, डॉक्टर असोसिएशनचे doctor Kishor Jain, doctor Rahul Patil, doctor Umesh Patil आदींनी अभिवादन केलं आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी आदी विविध घोषणांनी परिसर वातावरण शिवमय झाले होते. तर होळनांथे येथील बस स्टँड जवळ आयोजित कार्यक्रमात जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक संजय पाटील, अजंदे बुद्रुकचे उपसरपंच चंद्रकांत पाटील, सरपंच संजय बिल, नाते सरपंच नेपाल सिंग राजपूत, राकेश पाटील, तन्वीर सिंपी, दयाराम मेहते, रमेश कोळी, भावेर सरपंच रफिक मोले, उपसरपंच हिम्मत धनगर, पिंपळे सरपंच पन्नालाल बंजारा, महेंद्र राजपूत यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस अभिवादन केलं आहे. यावेळी होळनांथे, अजंदे बुद्रुक, बावेर, पिंपळे व परिसरातील ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. प्रतिनिधी योगेश पाटील, Maza Maharashtra न्यूज, होळनांथे.